जाणार होतो, परंतु अमित शहांचा निरोप आला की तिथं अधिवेशन चालू होतं, तीन महत्त्वाची बिलं त्यांना मंजूर करायची होती. पुढं ते काय करणार आहे मला त्याच्याबद्दलचं काही माहिती नाही.
जसं आपण अमित शहाची भेट घेण्यासाठी जाणार होता, काय
जाणार होतो, परंतु अमित शहांचा निरोप आला की तिथं अधिवेशन चालू होतं, तीन महत्त्वाची बिलं त्यांना मंजूर करायची होती आणि तिथं लोकसभेचं महत्त्वाचं काम चाललेलं असल्यामुळं, राज्यसभेचं महत्त्वाचं काम चाललेलं असल्यामुळं हे सगळ्या कामातनं मोकळं झाल्यावर आम्ही तुम्हाला बोलवतो असं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी आम्हाला निरोप दिला. आम्ही आज जरी मी पुण्यामध्ये दुपारपर्यंत असलो, दुपारनं मी जाणार आहे. उद्या मी बारामतीत आहे दिवसभर, परवा मी दिवसभर पुन्हा पुण्यामध्ये आणि सव्वीसपासून पुन्हा तिकडे आहे. ह्या दोन तीन दिवसात जर बोलवलं तर आम्ही आमचे ठरलेले कार्यक्रम कॅन्सल करून जाऊ.
ताईचं निलंबन झालंय अं, खासदारकीचं.
त्याच्यामध्ये एकट्यांचं नाही झालेलं, अनेक खासदारांचं झालं आहे. ज्यावेळेस खासदार आमदार विधिमंडळामध्ये काम करत असतात, लोकसभेमध्ये काम करत असतात, राज्यसभेमध्ये काम करत असतात, त्यावेळेस कुठल्या गोष्टीचा नियमाचा भंग झाल्यानंतर ॲक्शन त्या बाबतीमध्ये घेतली जाते. तशा पद्धतीने ॲक्शन घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली.
राम
दादा, एकशे
पण दादा दीडशे
मंदिराचं
एक्केचाळीस खासदारांचं एवढ्या
एक्केचाळीस.
दीडशे
मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा निलंबन झालंय.
मला मला माहीत नाही ना बाळा, मला विधानसभेचं विचारलं असतं तर मला तिथं काय घडलंय
हं? नाही पण ही
नाही,
नाही, पण आपण आता
त्याच्या
आपण लोकशाहीमध्ये इतक्या एकाच वेळी
लोकशाही आहे का? म्हणजे सगळे विरोधक विरोधक मुक्त संसद करायचं चाललंय
राष्ट्रीय राष्ट्रीय नेते
एक एक
सगळं.
आहात दादा,
आणि त्याच वेळेस
मिनिट,
आता आपण
बिल पास करण्याचा कार्यक्रम चालू आहे.
असं तुम्हाला वाटतं. उद्याच्याला वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पण अनेकदा अनेक कडक अशा प्रकारचे निर्णय घेतले. जर तिथं माझ्या माहितीप्रमाणे उपराष्ट्रपती महोदयांचा अपमान करण्यात आला, आज राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, कुठल्याही राज्याचे मुख्यमंत्री असतील, या ज्या काही पोस्ट आहेत या महत्त्वाच्या पोस्ट आहेत. लोकशाही पद्धतीनं एवढ्या मोठ्या डेमो म्हणजे एवढ्या मोठ्या भारतामधनं निवडून गेलेले ते सगळे लोक असतात आणि ते आपलं आपलं काम योग्य पद्धतीनं करत असतात. कारण ज्यावेळेस एवढा मोठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांच्या विचाराच्या लोकांना निवडून देतो, याचा अर्थ कुठंतरी जनाधार हा त्यांनी मिळवलेला असतो आणि त्याच्यात ती व्यक्ती उपराष्ट्रपती महोदय देखील अतिशय व्यवस्थितपणे आपलं स्वतःचं काम पार पाडतात. असं असताना तिथं जी काही घटना घडली त्याच्यामुळे एवढ्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे असं माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली त्या आधारे मी तुमच्याशी बोलतो.
दादा, पुढील महिन्यात राम मंदिराचं उद्घाटन आहे,
दादा, सत्तावीस तारखेपासून शेतकरी आक्रोश
राम
तुम्हाला
मोर्चा आहे.
मंदिराला तुम्हाला आमंत्रण आहे की नाही?
आमंत्रण आलंय का आणि तुम्ही जाणार आहात राम मंदिर?
हं.
मला अजूनपर्यंत आमंत्रण आलेलं नाही.
मागे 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 ना मागे.
आलं तर जायचा जरूर मी विचार करीन, कारण आपण कुठंही मंदिर, आता सकाळी मी आलो तिथं आपलं श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं मंदिर आहे, मी आपण तिथं गेलो, दर्शन घेतलं, दर्शन घेऊन कामाला लागलो.
आरती.
ही आपली पद्धत आहे, ही आपली परंपरा आहे. आपण कुठंही गेलो तरी आम्ही तरी म्हणजे मी तरी सर्व धर्म समभाव मानणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं कुठंही गेलं तरी आपण तिथं आदर करतो. कुणाचाही आपल्याला अनादर करायचा नाही. प्रत्येकाची भक्ती असते, प्रत्येकाचे कुठं ना कुठं एक त्यांना मनापासून वाटतं, श्रद्धा असते, त्या श्रद्धेला कुठंही आपल्याला दुखवायचं नाही.
बाबा थोडं मागे. दादा, आर एस एसची जात गण्य जातन्याय जनगणनेला विरोध आहे आणि सगळ्यांची मागणी तीच आहे, मग मार्ग कसा काढणार?
नाही रे बाबा, तू ना दुसरी बातमी ऐकतच नाही.
केलं ना
त्यांनी सांगितलं ना की आमची मागणा ते घेतलं पाहिजे, जनगणना जात नाही
बाबा बाबा मग कधी होणार?
दादा, काल काल नितीन नितीन
झालं की नाही,
मग बाबा थोडं मागे होणार बाबा.
गडकरी काल म्हटले की कोण कुठच्या पक्षात सध्या जाईल, काही सांग.
तो त्यांचा अधिकार आहे. आता लोकशाहीमध्ये तुम
संधी साधू म्हणले दादा, ते संधी साधू म्हणले ते.
संधी साधू.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठेही जाण्याचा अधिकार आहे. जसं तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही आज एक चॅनलला सामला असला तर उद्या मटाला जाल, परवा ई टी व्हीला जाल, तेरवा लोकशाहीला जाल, मग टी व्ही नाईनला जाल, असं कसं चालतं? आम्ही काही बोलतो का? का रे तू इकडं का गेला का तिकडं गेला? तुम्हाला बरं वाटलं तुम्ही गेला, तो तुमचा अधिकार आहे, संविधानाने तुम्हाला दिलेला, त्याच्यामध्ये चुकीचं काही नाही. जसं तुमच्या क्षेत्रात आहे तसं आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये असंच आहे.
काल आपण बैठक बैठक पार पडली.
मग हे तत्व गुंडाळून ठेवले दादा,
तत्व नाही का? तत्व कशाची गुंडाळली?
कारण हे दोन्ही तुलना कशी होणार दादा?
तत्व नाही, तत्व कश एक मिनिट, तत्व गुंडाळी उगीच काहीतरी तू प्रश्न विचारून धचमा करू नको.
हे आम्ही नोकरी पोटा याच्यासाठी जातो.
अजिबात तशा पद्धतीने तत्व कोणी गुंडाळलेले नसतात. आजपर्यंत तू जर देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचा इतिहास बघितला तर वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटना घडल्या. इंदिराजींनी पण आणीबाणी आणली, त्याच्यानंतर काय घडलं, वेगवेगळ्या विचाराची लोकं हे एकत्र आलेले तुम्ही बघितलं ना, त्याच्यातनं जनता पक्ष स्थापन झाला. त्यावेळेस तत्व कुठे गेलेली होती? त्या त्यावेळेसची राजकीय परिस्थिती बघून निर्णय जगाच्या पातळीवर पण घेतले जातात, देशाच्या पातळीवर पण घेतले जातात, राज्याच्या पातळीवर पण घेतले जातात आणि कॉर्पोरेशनच्या पातळीवर पण घेतले जातात. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. आता त्या गोष्टीला त्यांना तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या चौकटीमध्ये बसून त्यांनी त्यांचं काम करायला काहीच कुणाची हरकत नसली पाहिजे.
दादा, काल बैठक पार पडलेली आहे लोक तुमची अजित पवार गटाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची.
कशाची? अजित पवार गटाची नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची.
राष्ट्रवादी
पण मग
अजून ठरलं नाही दादा, निवडणूक आयोगाने अजून तेही दावा करतात.
नाही तर तुम्ही तुम्ही कोण ठरवणार? आम्ही म्हणतो तेच, आम्ही म्हणतो तेच खरा.
अच्छा, बरं.
संपलं.
पण मग काय लोकसभेचं काय कशा पद्धतीने आपण पुढे
हा
आम्ही करू ना.
जाणार, काय जागा काही ठरल्यात का काही?
मी कालच सांगितलं त्या संदर्भात आम्ही भाजप,
कडकड होतोय.
बाबा मागे ना.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचे वरिष्ठ नेतेगण एकत्र बसतील आणि मार्ग काढतील. काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
भाजप स्वबळावर लढणार
हे झालं आता, झालं. ए लोटू नको.
योग्य उमेदवार दिला पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद दादा. ए ए बा, ए, आता बास ना, आता मागवा. दिलं ना.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.